केकाणी भावाला अनुसूचित जातीसारखा.
vinod pokharkar यांच्याकडे जाणार आहोत. विनोदजी, हे जे सगळे दावे आहेत या जीआरच्या अनुषंगाने आता केलेले gunaratna sadavarte यांनी, तुम्हाला पटतात का?
हे एक लक्षात घ्या, मुळात कसं आहे की हे जे काय मासे आहेत gunaratna sadavarte, ते डंके की चोट पे म्हटले होते जरांगेला मुंबईत येऊ देणार नाही. काय झालं त्याचं? जरांगे आलेच ना. आणि मुळात त्या ठिकाणी तो GR घेऊन मुंबईतून बाहेर पडले.
अरे कुठं आला? मीच होतो कोर्टात. गोधडी गुंडाळून जावं लागलं, गोधडी गुंडाळून, गोधडी गुंडाळून 3 वाजता जायला सांगितलं होतं, गोधडी गुंडाळून.
ओ जरा गप्प बसा थोडासा. ओ आम्हाला आवाज वाढवतो, गप्प बसा जरा, ऐकून घ्या जरा, ऐकून घ्या थोडस, ऐकून घ्या, ऐकून घ्या जरा, ऐकून घ्या, ऐकून घ्या जरा, काय
हे पाटील आणि देशमुखी नाही, इथं संविधानाचं राज्य आहे,
गुणरत्नजी, आपण एक
म्हणतोय ते ऐकून घ्या अगोदर
संविधानाचं.
क्षण थांबूया,
तुम्ही
हे
त्यांचं म्हणणं
जरा ऐकून
जरांग्याचं राज्य नाही, चपटी
आपण ऐकून घेऊया
घ्या तुम्हाला काय
घेऊन
आणि त्याचबरोबर पोखरकरजी, आपण सुद्धा मुद्द्यावर राहूया.
म्हणतोय ते ऐकून घ्या जरा अगोदर, ऐकून घ्या.
आत्ताच्या या दाव्यांबद्दल आपल्याला काय म्हणायचंय?
व्यक्तिगत टीका करायची नाही म्हणून सांगा त्याला,
विनोदजी, आत्ताच्या या दाव्यांबद्दल काय म्हणायचंय?
त्यामुळे तुम्हाला एक सांगतो, हे डंके की चोट पे जरांगे मुंबईत आले आणि जरांगे पाटलांनी आरक्षण त्या ठिकाणी घेऊन गेलेत.
व्यक्तिगत टीका नाही करायची म्हणून सांगा त्याला, त्याच्या तोंडावर त्याला ताबडतोब म्हणा.
आणि निश्चित तुम्हाला सांगतो, यांच्याच भाषेत सांगतो, डंके की चोट पे आरक्षण टिकणार आहे.
ए तुला अरे गोधड गुंडाळून, गोधड गुंडाळून, गोधड गोधड गुंडाळून गावाकडे धाडला, गोधड गुंडाळून.
माझं या ठिकाणी ओ सदावर्ते, अहो जरा शांत राहा, शांत राहा जरा, जरा त्या आजूबाजूला थोडी मुंडकी हलवायला कोणातरी घेऊन येत जरा, तुम्ही लय बोलता, ऐका जरा.
अरे नाही रे, नाही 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 नाही.
काय हे मुळात आपण समजून घेतलं पाहिजे.
अरे तुम्ही महिलाची इज्जतच करू
या मराठा
आपण व्यक्तिगत
शकत नाही, तुम्ही पत्रकार
समाजाला हे जे म्हणतायत ना,
पातळीवरती कुठल्याही पद्धतीची टीका
महिलाचा विनयभंग केले ना
त्या माझा
टिप्पणी करणं टाळूया.
नीच नालायक आणि गुंडाच
आपण पुन्हा एकदा मुद्द्यावर येऊया.
आयोग असेल,
लोक आहेत तुम्ही.
विनोदजी, मी तुम्हाला असा प्रश्न विचारला होता की जे दावे आता केलेले आहेत gunaratna sadavarte यांनी, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
या दोन्ही आयोगाने त्या ठिकाणी मराठा समाजाला त्या अनुषंगाने मराठा समाजाला SEBC आरक्षण दिलंय.
लोक आहेत तुम्ही.
SEBC आरक्षणाचा अर्थ काय होतो? सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास. त्यामुळे हे जे सदावर्ते जे म्हणतायत ना, ते नुसतं आपल्या डंके की चोट पे, डंके की चोट पे आम्ही घेतलंय आणि डंके की चोट पे ते टिकवणार आहोत.
अरे यांच्या अरे ते मिळूच शकत नाही, तुला सांगतो मिळूच शकत नाही, मागं सरत नाहीत, मंदिराच्या चाब्या आहेत आपल्याकडं.
माझं आपल्या माध्यमातून या ठिकाणी दुसरा महत्वाचा मुद्दा, त्यांनी एक मुद्दा असा मांडला की ओबीसींच्या ताटातलं, हो ऐका जरा, ऐका जरा, थोडं ऐकून घ्या.
बर, या मुद्द्यावरती आपण पुन्हा एकदा येऊयात.
नुसता आवाज चढून बोललं म्हणजे तुम्हाला जास्त कळतं असं नाही.
आपण आज आधी चर्चेमध्ये थोडं पुढे जाऊया आणि आता मी ओबीसींचे ज्येष्ठ नेते प्रकाश शेंडगे
अरे काय ऐकायचं हे विखे पाटील नाहीये,
मुळात आपण ऐका, एक
यांच्याकडे जाणार आहे.
हे ब्राह्मणाचा
मिनिट, एक मुद्दा.
गुणरत्नजी आणि त्याचबरोबर पोखरकरजी क्षणभर थांबा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाही.
प्रकाशजी, तुम्हाला मला असं विचारायचं आहे की आज आंदोलन